चंदगड'ची जागा भाजपच्या वाट्याला मिळायला हवी. गडहिंग्लज येथील बैठकीत कार्यकर्त्यांचा सूर. पक्षासाठी राबून दुसऱ्यासाठी मतदान का करायचं असा उपस्थित केला वरिष्ठांसमोर सवाल. भाजप पक्ष वाढीसाठी सर्वसामान्य कार्यकर्ते बूथ लेव्हलला जाऊन राबत आहेत. पक्षाची भूमिका, शासनाच्या योजना तळागाळात पोहोचून पक्ष गावागावात नेत आहेत. परंतु चंदगड मतदारसंघात नेहमीच आम्हाला दुसऱ्यांना मतदान करावं लागतं, त्यासाठी पक्ष ही जागा आपल्यासाठी का घेत नाही असा प्रश्न कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांना विचारला. त्यावर आपल्या भावना वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्याची ग्वाही जिल्हाध्यक्ष राहुल देसाई यांनी दिल्याचं सांगितलं. जिल्हाध्यक्ष देसाई यांच्यासह माजी आमदार अमल महाडिक यांची या बैठकीला प्रमुख उपस्थिती होती. त्यांनी अर्थसंकल्पाची माहिती कार्यकर्त्यांना दिली. योजनांची माहिती देत असताना त्यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं आवाहन केलं. उपस्थित कार्यकर्त्यांनी पक्षवाढीसाठी राबणाऱ्या कार्यकर्त्यांना नेहमी चंदगड मतदारसंघात दुसऱ्यांनाच मतदान करावं लागतं. तालुक्यात भाजपचे सरपंच असलेल्या गावांना निधी मिळत नाही, मग सरपंच आणि आम्ही कार्यकर्ते विकास निधीसाठी जायचं कुणाकडं असा प्रश्न निर्माण होतोय. यामुळे आपल्याच पक्षाचा हक्काचा उमेदवार उभं करण्यासाठी पक्षाकडे मागणी करण्याची अपेक्षा कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. त्यावर श्री देसाई आणि श्री महाडिक यांनी भावना वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्याची ग्वाही दिल्याचं सांगितलं. तालुका अध्यक्ष संतोष तेली, संग्राम कुपेकर, एल टी नवलाज यांची भाषणं झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदींना रशियाकडून सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन गौरवल्याबद्दल मोदींच्या अभिनंदनाचा ठराव चंद्रकांत सावंत यांनी मांडला. उत्कृष्ट सरपंच पुरस्कार मिळाल्याबद्दल संदीप पाटील, बसवराज आरबोळे यांचा सत्कार केला. अनिता चौगले, योगिता संगाज, हेमंत कोलेकर, प्रकाश चव्हाण, मार्तंड जरळी, संदीप पाटील, बसवराज आरबोळे आदी उपस्थित होते. संदीप नाथबुवा यांनी स्वागत केलं. एल टी नवलाज यांनी आभार मानले.